नमस्कार मित्र हो, पाकिस्तानचे लोक बघा कसे सरड्यासारखे रंग बदलतात. आजपर्यंत मोदीला हिंदू राष्ट्र करणार, मुसलमानाचे दुश्मन असा म्हणणारा पाकिस्तान आणि हिंदूंना शत्रुवत मानणारा पाकिस्तान, हिंदूंना काफर म्हणणारा पाकिस्तान आज एकदम बदलला. मोदी 400 पार नाही तर मोदी बहुमतात येऊन तिसऱ्यांदा सत्ता घेणार आणि पाकिस्तानची पहिली भेट घेणार, पाकिस्तानच्या लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणार आणि भारतासारखा बलाढ्य आणि प्रगत देश जर पाकिस्तानला काही मदत करत असेल तर पाकिस्तान ती मदत घ्यायला तयार आहे. एका पत्रकारानं तर असं सांगितलं की मोदी जननायक है, वो मसीहा है, वो नेल्सन मंडेला जैसा काम करेगा. मैं मोदी पाकिस्तान से अच्छे अच्छे रिश्ते रखेगा तो मैं ज़रूर मोदी को पसंद करूँगा और मुझे एक खुशी होगी, असं तिथले एक प्रसिद्ध पत्रकार एका मुलाखतीत एका पत्रकाराला सांगत होते. बघा, पत्रकार तर सामान्य जनता, एका खासदाराने तर संसदेत असं सांगितलं की भारता देश चंद्रावर यान सोडतो, चंद्रावर पोचला आणि आमचे मुलं 2 दिवसापूर्वीच कराचीच्या गटारीत मेली. आम्ही कुठं चाललो, आम्ही काय करतोय, असं जोरात त्याने संसदेत ओरडा केला आणि पाकिस्तानला एक प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे बघा, जर एखाद्या देशाचा नेता ताकदवान, बलवान आणि देशासाठी खूप काही चांगलं करत असेल तर त्याचा प्रभाव इतर देशांवर कसा पडतो हे पाकिस्तानचं उत्तम उदाहरण. हाच पाकिस्तान भारताला शिव्या द्यायचा, तिथल्या समाजाला गलिच्छ म्हणायचा, तिथल्या हिंदू लोकांना काफर म्हणायचा, तो पाकिस्तान आज मात्र सगळ्या गोष्टीमध्ये मोदीची तारीफ करू लागला आणि मोदीला मसिया म्हणण्यापर्यंत, मोदीला नेल्सन मंडेलाची बरोबरी तुलना करेपर्यंत अशा पद्धतीने हे लोक आज बोलू लागलेत. बघा मित्र, की एखादा पंतप्रधान जर ताकदवान असला तर काय घडू शकतं याचं हे उत्तम उदाहरण आहे. नमस्कार.